अंकाई या किल्ल्याच्या पायथ्याशी राजू धीवर या शेतकऱ्याची शेती आहे. राजू धीवर हे शेतकरी आपल्या शेतात मशागत करत असताना नांगराचा फाळ खोलवर गेल्यानंतर जमिनीमध्ये एक मोठा खड्डा आढळून आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर येवला तालुक्यातील प्रमुख श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अगस्ती ऋषींच्या सानिध्यात वसलेल्या अंकाई या किल्ल्याच्या पायथ्याशी राजू धीवर हे शेतकरी त्यांच्या शेतात मशागत करण्याचं काम करत होते. मशागत करत असताना नांगराचा फाळ खोलवर गेल्यानंतर जमिनीत एक मोठे भगदाड पडले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेतकरी घाबरला. त्याने मोबाईलवरून माहिती दिल्यानंतर तलाठी, ग्रामसेवक आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. जमिनीमध्ये एक मोठा खड्डा आढळून आला. मात्र हा खड्डा रहस्यमयरित्या असल्याने मोठे भुयार असल्याचं प्रत्यक्षदर्शींच्या निदर्शनास आले. ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरल्यानंतर या ठिकाणी राजा महाराजांच्या काळामध्ये अंकाई किल्ल्यावरून खाली येण्या जाण्यासाठी भुयारी मार्ग असावा असा अंदाज बांधला जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर गुप्तधन सापडल्याच्या चर्चेमुळे अनेक नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मनमाड येथील तलाठी प्रतिभा नागलवाद यांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला असून पुरातत्व विभागाला या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी यांच्या पाहणीनंतर या रहस्यमय बोगद्याचे कोडे उलगडेल. तोपर्यंत अनेक चर्चांना उधाण आल्यानंतर नागरिक या ठिकाणी आता मोठी गर्दी करत आहेत. अंकाई किल्ला येथे जैन बौद्ध लेणीसोबत मंदिर आणि एक मुस्लिम बांधवाची दर्गा देखील आहे. या अगोदर देखील भुयारी मार्ग सापडले असून किल्ल्याच्या परिसरात अनेक भुयारी मार्ग असल्याचे जुने जाणते लोक सांगतात.